क्रांतीसूर्य भगूरपुत्र स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची 141वी जयंती अतिशय उत्साहाने सामाजिक बांधिलकी जोपासून सावरकरांनी जन्मभूमी भगूर येथे साजरी करण्यात आली. स्वातंत्र्यवीर सावरकर व त्यांचे जन्मस्थान भगूर येथे जवळजवळ महाराष्ट्रातून आणि बाहेरील राज्यातील अनेक राजकीय, सामाजिक व काही प्रतिष्ठित मान्यवरांनी आवर्जून भेट देऊन स्वातंत्र्यवीरांना विनम्र अभिवादन केले. तसेच अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने आपल्या nashik जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत स्वातंत्र्यवीर सावरकर यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी कामगार नेते, ओबीसी महासंघाचे उपाध्यक्ष अमोल भागवत, भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, जनसेवक कैलास भोर, सचिव गोविंद शर्मा, जनसेविका अरुणा मातंग, nashik जिल्हाध्यक्ष संजय बलकवडे, दिलीप गायकवाड, पंडित चंद्रमोरे, श्याम डावरे, उद्योजक साहिल शिंदे, संभाजी देशमुख, जनसेवक श्याम ढगे, पत्रकार दीपक कनसे, सावरकर प्रेमी मनोज कुवर, रमेश चेवले, रामदास बोडके, गौरव बोडके, सुनील पाटील, रेखा निकुंभ, संगीता हिंगमेरे, राकेश तेलोरे, सागर चंद्रमोरे, निलेश हसे, संतोष बिडवई, अरुण जोशी, संतोष कांबळे, चंद्रकांत काळे, पंडित गायधनी, संजय शिंदे, मंगेश पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मत व्यक्त केली. यामध्ये प्रदेश सरचिटणीस सारिका नागरे, जिल्हाध्यक्ष संजय बलकवडे यांच्यासह सावरकर प्रेमी व प्रखर वक्ते अमोल भागवत यांनी अगोदर स्वातंत्र्यवीराच्या पुतळ्यासमोर नतमस्तक होऊन उपस्थितांना संबोधित केले. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या जीवनचरित्राबाबत अजूनही काही युवकांना, काही सर्व वर्गीय नागरिकांना वाचनाअभावी अल्पशी माहिती आहे. स्वातंत्र्य लढ्यात आपले मौल्यवान योगदान देणाऱ्या स्वातंत्र्यवीर सावरकरांनी प्रगत राष्ट्र कसे घडवावे, तरुणांनी भविष्य कसे उज्ज्वल करावे, तरुणांच्या अभ्यासक्रमात कुठले विषय आवर्जून हवेत, हे या सर्व गोष्टींना अतिशय बारकाईने नमूद केले आहे. थोर समाज सुधारक स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी 10 ते 12 दिवसांचे व्याख्यान शिबिर घेऊन सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचण्याचे काम आपण लवकरच nashikमध्ये करणार आहोत. स्वातंत्र्यवीर सावरकर आमचे प्रेरणास्थान आहे. आजही हिंदुत्व आणि हिंदुस्थान या मुद्द्यावर संपूर्ण आयुष्य तडजोड न करणारा जर कुठला महापुरुष या धर्तीवर येऊन गेला असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याशिवाय दुसरे नाव नाही. स्वातंत्र्यवीर सावरकरांना माझे कोटी कोटी अभिवादन. दरवर्षी स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समिती भगूर विविध प्रकारचे सांस्कृतिक सामाजिक कार्यक्रम घेऊन सावरकर जयंती उत्साहाने साजरा करतात. यावेळी उपस्थितांनी स्वातंत्र्यवीर सावरकर जयंती उत्सव समिती भगूर यांचे देखील भरभरून कौतुक केले व उत्कृष्ट नियम नियोजनाबाबत त्यांचे धन्यवाद मानले.
वंदे मातरम. आज संपूर्ण महाराष्ट्रातून, जवळजवळ संपूर्ण भारतभरात आम्ही ज्यांना प्रेरणास्थान मानतो, अनेकांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक आणि स्वातंत्र्य लढ्यासाठी बहुमूल्य योगदान देणारे स्वातंत्र्यवीर सावरकर यांची आज 141वी जयंती आपण इथे साजरी करत आहोत. आता मित्रांनो, सर्वप्रथम जर विचार केला तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी पूर्ण माहितीच काही लोकांना नाही, मलाही नाही.
इथं पुढं थांबलेले.
मला ज्या वाचनातून ज्या गोष्टी कळतात, ज्या गोष्टी मी अभ्यासातून पाहिलेल्या आहेत, त्या गोष्टींवर मी आज बोलतो. परंतु स्वातंत्र्यवीर सावरकर जर मांडायचे झाले तर मला नाही वाटत ते 10 ते 15 मिनिटात किंवा 1 ते 2 तासात आपण मांडू शकतो. सर्वप्रथम सावरकर व स्वातंत्र्यवीर सावरकर आपल्याला मांडण्यासाठी कमीत कमी ज्यांना याच्यातलं, ज्यांनी अभ्यास केलेला आहे, जे याच्यातले अभ्यासक आहेत, जे याच्यातले प्रचारक आहेत, यांचं आपल्याला ह्या भगूर गावामध्ये कमीत कमी मला वाटतं एक महिनाभर काही वेळाचं 1.5-2 तासाचं शिबिर हे सातत्याने ठेवल्यानंतरच त्याच्याविषयी आपल्याला कल्पना येऊ शकते. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांचा जिथे उल्लेख होतो, आपल्या 83 वर्षाच्या आयुष्यामध्ये हिंदुत्वावर त्यांनी 83 वर्षाच्या आयुष्यामध्ये तडजोड केली. आणि आपल्या भारताच्या संपूर्ण इतिहासात आपण जर बघितलं, हिंदुत्वाशी तडजोड न करणारा पूर्ण आयुष्यात असं जर कोणी महापुरुष असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याशिवाय दुसरा नाही. हिंदुत्वाचा मुद्दा हा, हिंदुत्व म्हणजे काय, हिंदुत्व हिंदुस्थानामध्ये त्याचं महत्व काय आणि हिंदुस्थानचा अर्थ काय, हे जर कोणाला सर्वसामान्य माणसांना, तरुणांना जर जाणवायचं असेल, त्याला जर त्याचा अभ्यास करायचा असेल तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हिंदुत्व नावाचा एक ग्रंथ लिहिला. आणि मित्रांनो, स्वातंत्र्यवीर सावरकरांचं बालपण, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे ते 5 वर्ष त्यांनी जे इंग्लंडमध्ये बॅरिस्टरची पदवी घेतली, त्यानंतर त्यांनी काळ्या पाण्याची भोगलेली शिक्षा, त्यानंतर त्यांना स्थानबद्धतेत रत्नागिरीमध्ये 1924 ते 1937 तो पिरियड. आता स्वातंत्र्यवीर सावरकरांना नेमकं सांगायचं काय, तर सर्वप्रथम मी एक सांगेल. आता इथे सर्व आम्ही हिंदुत्ववादीच आहोत. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पदाधिकारी, आपल्या बालपणी आपल्याला जे शिकवलं गेलं होतं की एका गालावर थापड एखाद्याने मारल्यानंतर दुसरा गाल पुढं करावा, परंतु इथं जर सावरकरांचे विचार मांडायचे झाले तर एका गालावर थापड मारल्यानंतर दुसऱ्याच्या गालावर 4 थापडी मारायचे सामर्थ्य आपल्यामध्ये ठेवलं पाहिजे. सावरकरांनी सांगितलंय, जर तुम्हाला हे तयार करावं लागेल, ही तरुण पिढी त्याच्यामध्ये तुम्हाला तयार करावी लागते आणि ही तरुण पिढी जर तुम्हाला तयार करायची तर त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, त्यानंतर राणी झाशीची राणी, तात्या टोपे, बाजीराव पेशवे हे तुम्हाला अभ्यासामध्ये आणावं लागेल. त्याचा अभ्यास तरुणांना तुम्हाला करून द्यावा लागेल. आणि इथं सांगताना आनंद होतोय, स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जर गुरु आपण म्हटले तर स्वातंत्र्यवीर सावरकर सर्वात महत्त्वाचे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचे गुरु होते, लोकमान्य टिळक हे त्यांचे गुरु होते, त्यानंतर गुरु गोविंद सिंग हे त्यांचे गुरु होते. आणि स्वातंत्र्यवीर सावरकर ज्यांनी त्याचा अभ्यास केला, ज्यांच्या वाङ्मयाचा अभ्यास केला, जे मॅनेजी आपले इटलीचे फार मोठे त्यांचं वाङ्मय होते, ते वाङ्मयकार होते. आणि एक हिंदुस्थानच्या तरुणाने मॅगेन्झीवर एक मोठं आत्मचरित्र लिहिले. ते कदाचित जर कोणाला वेळ भेटला तरुणांनी ते आत्मचरित्र वाचावं आणि त्या चरित्रामध्ये तरुणांनी आपला, आपल्या कुटुंबाचा, आपला समाजाचा, आपला देशाचा विकास कसा करावा याच्यावर त्याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. आता स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी एकच मी आता भगूर गावाला इथे उपस्थितांना आश्वासन देतो. स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी आताच मी सुरुवातीला बोलताना सांगितलं, स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी आतापर्यंत आपल्या तरुणांना किंवा आपल्या जे ज्येष्ठ नागरिक असतील किंवा जो काही मिडल क्लासचा वर्ग आहे, तर ह्या वर्गाला स्वातंत्र्यवीर सावरकर हेच अजून माहीत नाही. तर आपल्याला स्वातंत्र्यवीर सावरकरांविषयी संपूर्ण माहिती असणं किंवा त्यांच्या जीवनचरित्राविषयी माहिती असणं, असे जे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये अनेक वक्ते, तर याचं आपण भगूरमध्ये येत्या काही काळामध्ये एक मोठ्या काळाचं एक व्याख्यान ठेवूया की जेणेकरून भगूरमधल्या नागरिकांना, nashik जिल्ह्यातील नागरिकांना किंवा महाराष्ट्रातील नागरिकांना याचा जाणून घेता येईल. आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जे विचार आहेत किंवा स्वातंत्र्यवीर सावरकरांचे जे आचार आहेत ते फक्त मोबाईलमध्ये शूट न करता प्रत्येक माणसाच्या जर डोक्यात गेले तर मला वाटतं याचा फार मोठा परिणाम, सकारात्मक परिणाम आपल्या भारत देशासाठी होईल. आणि दुसरं असं मी सांगतो, आज सुद्धा अनेक राजकीय पक्षांचा इथं मी उल्लेख करत नाही, अनेक जे काही दुसऱ्या संघटना आहेत, आता इथं मुद्दा हिंदुत्वाचा आहे. जर हिंदू धर्माला दुखवायचं असेल, हिंदुत्व दुखवायचं असेल तर दुसऱ्या कुणाचाही तिथे उल्लेख केला जात नाही. फक्त स्वातंत्र्यवीर सावरकर ह्या नावावर चिखलफेक केली, ह्या नावावर तिथे बदनामी केली का पूर्ण हिंदुत्व दुखवलं जातं. ही सावरकर नावाची एक भक्कम ताकद आहे आणि ही ताकद मला वाटतं ही अशीच चालत राहणार आहे. फक्त आपल्याला सावरकरांचे विचार जी त्यांनी तरुणांना सांगितलंय का तुमच्या समाजाचा विकास, देशाचा विकास कसा झाला पाहिजे याच्यावर तुम्ही पूर्णपणे आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तर आज 141व्या जयंतीच्या निमित्ताने आम्ही सर्व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीचे पदाधिकारी जे आहोत, स्वातंत्र्यवीर सावरकर जयंतीच्या सर्व नागरिकांना आम्ही शुभेच्छा पण देतो आणि अशा एका थोर महापुरुषाला आम्ही विनम्र अभिवादन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik रोड.